Very early the morning मी जात आहे आता आळंदी हे तीर्थक्षेत्र, जे pune जिल्ह्यामध्ये खेड तालुक्यामध्ये इंद्रायणीनदी या तीरावरती वसलेले एक छोटं नगर आहे. तर येस, मॉर्निंगचा व्ह्यू जबरदस्त होता आणि येस, सनराईज म्हटलं म्हणजे खूप आनंददायी ती एक सकाळ भारी होती. आणि येस, अशा रीतीने आम्ही पोचलो होता आणि एक पार्किंग हा एरिया आहे. तर आता चला आपण जाऊया त्रिवेणी भगीरथी कुंड या ठिकाणी. तर येस, खूप भाविक भक्त तिथं त्यांनी हजेरी लावलेली होती आणि खूप छान वातावरण होतं. आणि येस, इंद्रायणी नदीच्या तीरावरती आळंदीच्या घाटाच्या मध्यवर्ती त्रिवेणी भागीरथी कुंड आहे. या कुंडाचे दगडी बांधकाम असून येथे निथळ पाण्याचा झरा पण आहे आणि भागीरथी, इंद्रायणी आणि मनकर्णिका या तीन नद्यांचा संगम आहे. या कुंडाविषयी अशी आख्यायिका आहे की स्वतः पांडुरंगाने माऊलींच्या नित्य स्नानासाठी याची निर्मिती केली आहे. आणि हो, जर तुम्हाला इकडे फ्रेशन अप व्हायचं असेल तर इकडे धर्मशाळा पण आहेत आणि तुम्हाला इथं रूम्स पण मिळतील फ्रेशन अप व्हायला. आणि खूप आम्ही अर्ली the मॉर्निंगला गेलो असल्यामुळे दुकानं आता उघडतच होती. आता आम्ही जात आहोत मंदिराच्या दिशेने. आणि श्री क्षेत्र आळंदी हे वैष्णव वारकरी संप्रदायातील पंढरपूरप्रमाणे महत्त्वाचे एक तीर्थक्षेत्र आहे. कैवल्य सम्राट चक्रवर्ती संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या संजीवन समाधी स्थळ म्हणून Maharashtra भर प्रसिद्ध आहे. येस, आम्ही पहिले दर्शन घेतलं आपल्या लाडक्या बाप्पांचं. आणि येस, सकाळी सकाळी गेल्यामुळे तिकडे जस्ट त्यांचं पूजा अर्चना चालू होती. आता आपण जात आहोत मंदिराच्या दिशेने आणि तुम्ही तिकडे गेल्यावरती yes, there the one shoe stand there you can remove your shoes and chappal. या तीर्थक्षेत्राला अलौकिक सौंदर्य लाभले आहे. आळंदी हे संत ज्ञानेश्वर महाराजांची राजवड असून संतज्ञानेश्वर, संत निवृत्ती महाराज, संत सोपानदेव, संत मुक्ताबाई यांची कर्मभूमी आहे. या पावन पुण्यभूमीला पौराणिक आणि ऐतिहासिक महत्त्व इकडे प्राप्त झालेले आहे. तर एंट्रन्स इकडेच एक आपल्या मारुती मंदिर आहे, ते तुम्ही दर्शन घेऊन आतमध्ये प्रवेश करू शकता. तर हा मंदिराचा पूर्ण कॅम्पस आहे, खूप क्लीन नीटनेटका आहे, खूप सुंदर मॅनेजमेंट पण आहे तिकडे केलेलं. अँड हे जे पिंपळाचं झाड आहे याभोवती हा एक पार बांधला असून पारावरती संत एकनाथांचं मंदिर आहे आणि त्यामध्ये एकनाथ महाराजांच्या पादुका असून त्यांची पितळी मूर्ती आहे. संत एकनाथांच्या पाराशेजारी संत भोजलिंग काका यांची समाधी पण आहे. या भोजलिंग काकांच्या अंगाखांद्यावर माऊली आणि त्यांची भावंड खेळलेली आहेत. या तिन्ही समाधी मंदिराचं दर्शन घेऊन आपण दर्शन बारीने पुढे नागमोडी वळणे घेत पंखा मंडपात येतो आणि समोर माऊलींची समाधी मंदिराचा गाभारा आहे. हा असतो गाभारा. तर गाभाऱ्यात माऊलींची संजीवन समाधी आहे. समाधीवरती माऊलीचा मुखवटा असून पाठीशी श्री हरी विठ्ठल आणि आई रुक्मिणी यांची मूर्ती आहे. अशा प्रकारे दर्शन घेऊन आम्ही बाहेर निघालो आणि येस, बाहेर जेव्हा तुम्ही पडणार तर माऊलींच्या समाधी मंदिराच्या पाठीमागे संत मुक्ताई आई यांचे मंदिर आहे आणि तुम्ही तिकडे जाऊन बघू शकतात. मंदिरामध्ये संत मुक्ताई यांची मोहक मूर्ती आहे आणि इकडे वातावरण खूप छान सुंदर वाटत होतं सकाळी सकाळी, मीन्स खूप भारी एक वाटत होतं आम्हाला. Because एकदम फ्रेश पॉझिटिव्ह एनर्जी and yeah, of course when you visit such place you will feel blessed there.
संत मुक्ताई यांचं दर्शन घेतल्यानंतर तुम्हाला मंदिराच्या समोरील बाजू संत Dnyanoba रायांच्या समाधी सोहळ्याचे शिल्प साकारलेले आहे आणि येथे नादकेश्वरांची मूर्ती असून येथूनच माऊली समाधीला गेले होते. तर पुढे गेल्यास सिद्धेश्वर मंदिर आहे आणि एक पुरातन शिवपीठ आहे. शिवशंकर महादेवाचा अखंड वास येथे आहे. मंदिरात महादेवाची पिंड आहे आणि शेजारील बाजूस पान दरवाजा आहे. पान दरवाजासमोर अजान बाग आहे. या अजान बागेत अजान वृक्षाच्या खाली विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे. त्याच्या बाजूस ज्ञानेश्वर मंदिर काही ओव्यांचे फलक येथे कोरलेले पण आहे. You can see here की किती भाविक भक्तांनी इथं हजेरी लावलेली होती. संजीवन समाधीच्या गाभाऱ्यामध्ये तुम्हाला मोबाईल अलाउड नाही आहे, so you can't capture the pics. मंदिराच्या दर्शन घेतल्यानंतर तुम्ही जेव्हा बाहेर पडतात तर एक सुवर्ण पिंपळ म्हणून हा जो तुम्हाला पिंपळ दिसतोय, असं म्हणतात या अजान वृक्षाखाली केलेला अभ्यास कायम स्मरणात राहतो. या वृक्षासंबंधी अशी आख्यायिका आहे की संत ज्ञानेश्वर समाधीस्थळी जात असताना आपल्या हातातील दंड म्हणजेच काठी या ठिकाणी रवली आणि त्याला नंतर पालवी फुटली आणि तिचे वृक्षात रूपांतर होऊन त्याचे अनेक वृक्ष तयार झाले. येथे अजान वृक्षाच्या माहितीचे फलक येथे लावलेले आहे. त्या वृक्षामध्ये अनेक औषधी गुणधर्म आहेत. या वृक्षांबद्दल संदर्भ अनेक संत साहित्यात आहे. या वृक्षाची अनेक नावाने संत साहित्यात ओळख आहे. सुवर्ण पिंपळ या वृक्षासंबंधी अशी आख्यायिका आहे की कुबेर देवाने या वृक्षाची स्थापना केली आहे आणि संत ज्ञानेश्वर यांच्या माता रुक्मिणी यांनी या झाडाला 1.25 लाख प्रदक्षिणा घातल्या होत्या. आणि या मंदिरामध्ये अनेक भव्य आणि अनेक साधू संत देवतांची मूर्ती स्थापन केलेल्या आहेत. तसेच तुम्हाला इथे तिरुपती बालाजी, संत निवृत्तीनाथ, भगवान शंकर, शनिदेव, राधाकृष्ण, विठ्ठल रुक्माई, नवनाथ या देवांची मूर्ती तुम्हाला इथं दिसणार आणि तुम्ही त्यांचं दर्शन घेऊन मन तृप्त करणार. आणि जेव्हा तुम्ही माऊलींच्या समाधीकडे जातात तर यस तुम्हाला अनेक प्रकारचे दुकानं तिकडे दिसणार, विविध प्रकारचे ग्रंथ, देवी देवतांच्या मूर्ती, तुळशी माळा बनवणारी दुकाने, सोबत विविध झाडांपासून बनवलेल्या माळा, अनेक लहान मुलांची खिंड तुम्हाला इथं बघायला मिळणार. ऑब्विसली फेमिनाईन आलं म्हणजे गजरा आलाच. तर yes, today I wore sari and then yes I want to try. या गजरेवाल्या दिदी आहेत आणि यस गजरा पाहून माझं मन असं प्रफुल्लित झालं आणि मला तो हवा हवा असा वाटला लावायचा. आणि येस त्या दिदीने मस्त मला लावून दिला. तर मस्त माझा छान गजरा लावून झालेला आहे. आणि yes, I click lot pics. So tell me guys how I am looking first time. So you can see the happiness on my face. Yeah. आता आपण जाऊया संत ज्ञानेश्वरांनी चालवलेली जी भिंत आहे त्या ठिकाणी. आणि हे मंदिरापासून 5 किलोमीटर अंतरावर तुम्ही पायी जाऊ शकतात. Within 10 minutes you can reach there. तर येस, तर हे वडगाव चौक आहे. तर वडगाव चौकालगत कालभैरव मंदिराशेजारी हे मंदिर आहे. तर आपण तिकडे जात आहोत आता. तर योगी चांगदेवांचे गर्वहरण करण्यासाठी माऊलींनी ही मातीची भिंत चालवली होती. मातीची भिंत हळूहळू जीर्ण होऊन लोप पावली आणि भिंतीचा जीर्णोद्धार करून दगडी भिंत बनवलेली आहे. आणि या भिंतीवरती संत ज्ञानेश्वर, संत निवृत्तीनाथ, संत सोपानदेव, संत मुक्ताई आणि योगी चांगदेव यांचे शिल्प आहे. तर येस, तर तुम्ही बघू शकतात ही ज्ञानेश्वरांनी चालवलेली जी भिंत आहे ती. संत ज्ञानेश्वरांच्या पादुका इथं तुम्हाला बघायला मिळतील. आणि इथंच एक कालभैरव मंदिर आहे, जे की मंदिरामध्ये भगवान कालभैरव आणि माता जोगेश्वरी असून समोरील बाजूमध्ये काशी विश्वेश्वर आहेत. माऊलींच्या नित्य स्नानासाठी श्री हरी विठ्ठलाने ज्या भगीरथी नदीची निर्मिती केली त्याचे उगमस्थान इथे आहे.
आज सोमवारी आपल्या हाताने स्वयंभू प्रगट झालेले काशी विश्वेश्वर. तिथं गंगेचं भागीरथी पवित्र ठिकाणी आपल्या हाताने काही दान करायचं आहे सोमवारी.
जास्त हो.
मराठी समजते ना?
येथे उगम होऊन गुप्तपणे इंद्रायणी नदीच्या त्रिवेणी भगीरथी कुंडामध्ये प्रकट होते. कृतयुगात आनंदवन, त्रेतायुगात वारुण क्षेत्र, द्वापार युगात कपिल क्षेत्र, कलियुगात अलंकापूर आणि आताची आपली आळंदी. तसेच याशिवाय शिवतीर्थ, सिद्धक्षेत्र, अलंकावती, कर्णिका, अलंकापूर या नावाने पुराणामध्ये आळंदीची आपली ओळख आहे. विठ्ठलाच्या आणि माऊलींच्या नामाचा जयघोष करत दररोज हजारो भाविक इथे दर्शनासाठी येत असतात. जेथे भिंतीचे चालणे, रेड्याचे वेद बोलणे, मंदिराच्या कळसाचे हलणे शक्य आहे. देवाच्या आणि संतांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली पावनभूमी म्हणजे अलंकापुरी होय, म्हणजेच आपली आळंदी. तर अशा प्रकारे आम्ही माऊलींचे दर्शन घेतले. Thank you for watching. See you in the next vlog. Till then, bye, take care, lots love you.